मतदान कोणालाही करा, मात्र आपली मुलं बाळं आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवून मतदान करा, असं आवाहन मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलं.
लोकसभा निवडणुकीत ज्याला पाडायचं त्याला पाडा, पुढच्या सात पिढ्या त्यांच्या निवडून आल्या नाही पाहिजेत. दोन्ही पक्षांनी आमचं नुकसान केलं आहे. मी माझी भूमिका स्पष्ट केली आहे. मतदान कुणालाही करा, मात्र आपली मुलं बाळं आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवून मतदान करा, असं आवाहन समाजाला केल्याची माहिती मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. बेळगावच्या दौऱ्यावर जात असताना मनोज जरांगे पाटील यांचं सोमवारी सायंकाळी सोलापुरात आगमन झालं. मराठा समाज बांधवांतर्फे सत्कार झाल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. ते म्हणाले की लोकसभा निवडणुकीत आपला अजेंडा ठरला आहे. सगळ्या सोयऱ्यांचं आरक्षण मिळालं नाही. पासष्ट वर्षे सत्तेत असताना त्यांनी केलं नाही, दहा वर्षे सत्तेत असताना यांनीही केलं नाही. दोन्ही पक्षांनी आमच्या समाजाचं नुकसान केलं आहे. आज गरीब मराठा, शेतकरी मराठा कष्ट करून जगत आहे. आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण मिळालं नाही तर विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही मैदानात उतरणार आहोत, असंही मनोज जरांगे पाटील म्हणाले.
मी ना महायुतीला निवडून द्या म्हणलं ना महाविकास आघाडी. आपला अजेंडा स्पष्ट आहे. एवढ्या वेळेस पाडा उभा करण्यापेक्षा पाडण्यास सुद्धा खूप मोठा विजय आहे. तो सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणीच्या बाजूने असो, मराठा आणि कुणबी एकाच्या कायद्याच्या बाजूने असो, याला समाजानं सहकार्य करावं. आपल्या लक्षात एक गोष्ट असली पाहिजे, मुलं डोळ्यासमोर ठेवून आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजाने यावेळेस ताकदीनं काम करायचं आणि मराठा समाजाला इशारा कळालेला मराठा समाज बरोबर करतो. उमेदवार पासष्ट वर्षात त्यांनी सुद्धा काही नाही दिलं आम्हाला, आणि ह्या पंधरा वर्षात हे सुद्धा हे ताजं थोबाड आणलं आमचं आत्ता. त्यांनी होतं ते सोळा टक्के घातलं पहिले, त्यामुळे दोघं आमच्यासाठी सारखेच आहे, दोघं पण म्हणजे दोघांनी आमचं वाटोळं केलंय. पण आता पर्याय नाहीये, आम्ही दिलेला, त्यामुळे समाज बरोबर ठरवील कोणाला पाडायचं आणि कोणाला नाही.